रमजान सणानिमित्त बंदोबस्तासाठी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या बातमीवरून वानवडी पोलिसांनी गोसावी वस्तीमध्ये छापा टाकून पंचेचाळीस हजार रुपयांची हातभट्टीची दारू जप्त केली आहे. सोमनाथ कांबळे असं या दारू विक्रेत्याचं नाव आहे. तो पस्तीस लिटरच्या बारा कॅनमध्ये ही दारू भरून विक्री करत होता. रमजान सणानिमित्त सर्वत्र बंदोबस्त ठेवण्यात आला. वानवडी पोलीस ठाण्यातील सुरक्षानगर पोलीस चौकीचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे बंदोबस्त करत असताना पोलीस हवालदार रुपाली ताकवले यांना माहिती मिळाली की गोसावी वस्ती येथे एक जण तयार हातभट्टीची दारू विक्री करत आहे. या बातमीनुसार पोलिसांनी सोमवारी सकाळी पावणे बारा वाजता छापा टाकून सोमनाथ कांबळे याला पकडलं. त्याच्याकडे असलेल्या नायलॉनच्या पोत्यात गावठी हातभट्टीची दारू मिळून आली. पत्र्याच्या शेडच्या मागील बाजूला पाहणी केल्यावर बेडशीटच्या खाली पस्तीस लिटर दारूच्या बारा कॅनमध्ये दारू भरलेली आढळून आली. पोलिसांनी ही पंचेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांची दारू जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर राणे, पोलीस हवालदार रुपाली ताकवले, पोलीस अंमलदार मंगल पारदी, सोनपसारे, महेश माने यांनी केली आहे.